नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर बऱ्याच शेतकऱ्यांची डिमांड होती की अं, बाबा आम्ही बॅक रोटरीमध्ये शॉफ्ट घ्यावा का चेन घ्यावा? तर त्यांच्यासाठी आज खास व्हिडिओ आहे, आवर्जून पूर्ण बघा. त्याचे काय काय ड्रॉबॅक आहेत ते बी मी आज या व्हिडिओमध्ये सांगतो. तर हे आपलं बारा एच पीचं मशीन आहे. ह्याच्यामध्ये पूर्ण अं, ह्याच्या बॅक रोटरमध्ये चेन येते, शॉफ्ट नाही येत. आणि शॉफ्टचे तोटे काय आहेत हे पण मी आज सांगतो तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर ह्याच्यामध्ये जेव्हा तुमच्या खाली रोटरला शॉफ्ट येईल तेव्हा तुम्हाला जी पॉवर होणार आहे ती डायरेक्ट इंजिनची गिअरबॉक्स मधून जी आलेली आहे ती डायरेक्ट तुम्हाला अं, पूर्ण जशी आहे तशी लागेल आणि चेननी पण तशीच पॉवर लागते. पण जेव्हा तुम्ही शॉफ्ट म्हणजे बॅक रोटरीमध्ये जर शॉफ्ट असला तर पिस्टनवर लोड येणार, कारण जेव्हा खाली निबर जागा लागली जास्त किंवा क- म्हणजे डायरेक्ट गिअर ड्राईव्ह मध्ये असल्यामुळं पिस्टनवर लोड जास्त येणार. पिस्टनवर लोड आला की पिस्टनचं सतत काम निघणार तुमच्या इंजनचं. कारण ज्या बॅक रोटरमध्ये चेन होतं त्या विडरला आतापर्यंत अं, पाच सहा वर्ष इंजन खोलायची सुद्धा गरज पडलेली नाहीये, कारण सारखं पिस्टनचं काम निघतं, ब्लॉक पिस्टनचं. दुसरं गिअर बॉक्समध्ये पण अडचण येते. परत गिअर बॉक्सचं काम म्हणजे जर कंटिन्यू जर अं, खाली काय अं, जमिनीला रोटर अडकलं अडकलं की गिअर बॉक्समध्ये दोन तीन गिअर तुटते डायरेक्ट, कारण लोड येऊन, कारण पिस्टन काय थांबत नाही. आणि खाली चेन जर असली तर खूपच लोड आला, रोटर जर डायरेक्ट थांबलं तर लगेच चेन तुमची तुटणार. पण शक्यतो चेन तुटत नाही, कारण चेन अखंड असते. चेन बी दाखवतो, चेन आणि एक. तर ह्याच्यामध्ये अजून अखंड चेन असते, गिअर तुटतो. परत जेव्हा खाली जमिनीला मुळीला म्हणा किंवा दगडाला म्हणा जर अडकला तर अं, हे पाहू शकता, ही अशी चेन आहे याची. ही बघा, हिला कुठं जॉईंट नसतो. ही अखंड चेन असल्यामुळे मजबूत असती. साध्या साध्या कारणावर तुमची चेन तुटणार नाही ही का. तर अं, परत ह्याच्यामध्ये कारण तुमचे जे मोटरसायकल आपण चार चार जण बसतो तर तेव्हा कुठं आपली चेन तुटते? कधी असं ऐकलंच नाही की मोटरसायकलची चेन तुटली. सारखं एखाद्या वेळेस होतं तुरळी काय अडचण असली तर, कारण चार चार जण बसतो आपण तरी बी चेन तुटत नाही आपल्या ह्याची मोटरसायकलची. कारण अं, ती तरी तिला मोटरसायकलची हिला लॉक असतं, हिला तर लॉक नसतं, अखंड असते, शक्यतो तुटत नाही ही. परत त्याच्यामध्ये जे मोठे मोठे हार्वेस्टर आहेत त्याच्यामध्ये पण तुम्हाला चेनच पाहायला मिळते. कशामुळं? कारण मधात जर काय फॉल्ट आला तर इंजनला काय होऊ नये, म्हणजे चेन तिथल्या तिथं तुटावा जास्त लोड, कारण त्याच्या अं, म्हणजे जे क्षमता असते त्याच्यानुसार बनवलेलं असतंय. परत त्याच्यामध्ये तुम्हाला मशीनचं लवकर मेंटेनन्स निघणार तुमच्या जर शॉफ्ट असेल तर, कारण पॉवर डायरेक्ट लागायली रोटरला, तुमची खाली दगड अडकला तर डायरेक्ट तुमचा ठोका पिस्टनला बसायला, गिअर बॉक्सला बसायला, गिअर बॉक्स पण खुळखुळा होतो तुमचा दोन तीन वर्षात. त्याच्यानंतर चेन तुटली लय झालं तुमच्या हजार रुपये जिकडे तिकडे होऊन जाते चेन, काय अडचण येत नाही. परत आमच्या घरी स्वतःच्या मशीन आहे, मी सातवीपासून वापरतोय मशीन. व्हिडिओ लगेच बघा, पुढे चालू आहे व्हिडिओ. तर ही जी मशीन आहे ती मी सातवीपासून वापरतो, चेन मध्ये आहे ही.
तर अजून हिचं मेंटेनन्स कधी निघलं नाही. कारण कशामुळं तर इंजन अजून खोललं नाहीये दोन हजार सोळा पासून, त्याचं गिअरबॉक्स पण खोलला नाहीये, फक्त ऑइल टायमा टायमिंगला आहे त्या मशीनचं. तर तुम्ही मशीनला ऑइलला जपलत काय होत नाही चेनच्या, कारण शॉफ्टमध्ये आतापर्यंत जर जर तीच घरची मशीन जर शॉफ्टमध्ये असते तर मला दोनदा तीनदा इंजन हे करावं लागलं असतं, कारण सतत बॅक रोटरमध्ये शॉफ्टमुळं पिस्टनला ठोके बसते तुमच्या, त्याच्यामुळं तुमचं कॉपरेशन वीक होतं. परत त्याच्यामध्ये आपण बॅटरी पण एकदम हेवी मधले देतो. पॉवर विडर घेताना बॅटरी पण चेक करून घ्यावा, एकदम साधे आहे, लोकल कंपनीचे आहे. हे दाखव, ही बॅटरी पाहू शकता, छत्तीस मंथ वॉरंटीवाली बॅटरी लिव्ह गार्डची, एकदम हेवी मध्ये. ह्याच्यामध्ये तुम्ही टेप लावू शकता, गाणे लावू शकता, काय अडचण नाही. तर तुम्ही पण बॅक रोटरीमध्ये शॉपचा विचार करता घेण्याचा, तर मी चेन कुठं असते ते बी सांगतो, या इकून ते घ्या. हे पाहू शकता, जेव्हा तुमचं हे रोटर कशाला अडकल, जेव्हा अडकल तेव्हा तुमची ह्या इथंच चेन असते एवढ्यात. हे झालं एक एका फुटाची चेन असते एवढ्यात, ही ही पण बुडाला असते, वर पूर्ण गिअर बॉक्स आहे, पूर्ण गिअर नीच आहे, हा पूर्ण ह्याच्यामध्ये गिअर आहे, ह्यामध्ये काही चेन नाही काही नाही. ह्याच्यामध्ये गिअर म्हणजे चेन असल्यामुळं इथं जर ठोका बसला जोरात तर इथं डायरेक्ट तुटणार तुमची चेन. तर पाहू शकता हे जे किर्लोस्करचं मिंटी डिलक्स मॉडेल आहे, जवळून येऊन दाखवा. हे शोरूमला पाच सात महिने झालं बंदच आहे, कारण ह्याचा गिअर बॉक्स फक्त ह्याच्या बॅक रोटरमध्ये गिअर असल्यामुळं डायरेक्ट खाली ठोका बसून गिअर बॉक्सचं काम निघालंय. गिअर बॉक्सचं काम असं निघालंय, हे पाहू शकता, इथून डायरेक्ट गिअर बॉक्स तुटलाय तुमचा. हे इथं बळच इथं घासून ह्याच्यामध्ये वेल्डिंग हाणलेली आहे, कारण हा नवीन गिअर बॉक्स घ्यायला परवडतच नाही, कारण छत्तीस हजार रुपयाचा तो नुसता गिअर बॉक्स आहे. तर तुमच्या नुसता खाली शॉप चेंजर असली तर डायरेक्ट तुटन, जास्त काय होणार नाही, हजार रुपये खर्च येईल. पण असं जर तुमचं डॅमेज झालं तर हे पूर एक तर गिअर बॉक्स बदला, किंवा आता त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही वेल्डिंग मारले तिथं ते सतत कधी ना कधी दोन तीन वर्षाला का व्हायना एकदा ते तुटणारच आहे. तर शॉपचा आणि पॉवर विडरमध्ये शॉप किंवा चेनचा जर विचार करत असाल तर बिंदास तुम्ही चेनचा घ्या, कारण अखंड चेन असल्यामुळे ती तुटणार नाही, काय अडचण येणार नाही. आणि मोठ्या हार्वेस्टरमध्ये चेन असतात ती तुटत नाही, अं, तुटली तर डायरेक्ट म्हणजे खाली काय हानी पोहोचत नाही, तितक्या तितक्या तुटली लगेच गळून पडणार तिथं. परत तुमच्या मोटरसायकलमध्ये चेन असते, जेव्हा चेन मध्ये तुम्ही आपण मोटरसायकलवर चार चार जण बसतो तेव्हा काहीच होत नाही, एकदा ल- थोडी लांब ती चेन पण तुटत नाही शक्यतो, कारण ती तरी लॉकची असते. आपल्या बॅक रोटरमध्ये अं, तुम्हाला आपल्या बिना लॉकची चेन आहे, अखंड चेन आहे. तर अं, तुमचं पिस्टन लॉंग लाईफसाठी, तुमच्या गिअरबॉक्सच्या लॉंग लाईफसाठी तुम्ही पॉवर विडर खरेदी करताय तर चेन वाला घ्या.